हे प्राध्यापक रामचंद्र भराडे यांनी समाजाच्या मागण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि आमरण उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. माझ्याकडे जिल्हा परिषदेचे सदस्य सुभाष गायकवाड यांनी सकाळी ही सगळी माहिती दिली आणि मी त्यांच्या उपोषणाला भेट देऊन समाजाच्या अनेक प्रतिनिधीकडून त्यांच्या समाजाच्या भावना समजावून घेतल्या. अ ब क ड वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये प्रामुख्याने त्यांची मागणी आहे. या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांनी एक बैठक घेतलेली आहे. सरकारचे प्रतिनिधी म्हणून शंभूराज देसाई माननीय मंत्री यांनी पण एक बैठक घेतलेली आहे आणि याच्यावर अभ्यास करण्यासाठी त्यांनी एक समिती नेमून तामिळनाडू, कर्नाटक आणि अन्य राज्यामध्ये समिती जाऊन येईल अशा पद्धतीचा उल्लेख केलेला आहे. परंतु समाजाची भावना अशी आहे की राज्य सरकारने या संदर्भातला ठराव करावा आणि शिफारस करून तो केंद्राकडे पाठवावा आणि केंद्र सरकारने याच्यावर न्याय द्यावा अशा पद्धतीची त्यांची अपेक्षा आहे. यांच्या भावना मी समजावून घेतलेल्या आहेत. प्राध्यापक भराडे यांना सुद्धा विनंती केलेली आहे की आपलं 9 दिवसाचं उपोषण आहे, आपण थांबवावं. त्यांची प्रकृती खालावते याची मला जाणीव आहे आणि मी आत्ता जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून, सरकारची चर्चा करून यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सोडवण्याच्यासाठीचा माझा निश्चितपणानं प्रयत्न राहील. मी राज्य सरकारकडेही या संदर्भामध्ये विनंती करून त्याचा पाठपुरावा करणार आहे.